आता बैल आपल्या बैलाचे बिनजोड किती झाले असतील
आता या सीझनला बिनजोड झाल्या एक पस्तीस ते चाळीसच्या दरम्यान बिनजोड झाल्या.
या सीझनला?
हा, या सीझनला.
तुमच्या आवडतीची अशी शर्यत कोणती चंद्राची?
आवडती शर्यत त्याच्यानंतर खिडकालीला झाली. आता एक मागच्याच महिन्यात झाली, ती पण संदीप भाई मालींची शर्यत झाली.
ती पण का?
ती हां, ती आवडीची शर्यत.
म्हणजे म- पूर्ण शर्ती अशा मैत्रीपूर्ण होतात.
हां हो.
तर मित्रांनो पाहू शकता एकाच अ, बैलगाडी मालकाशी या यांच्या त्या तीन शर्ती झाल्यात एका महिन्यामध्ये. अशी पहिला बैल असेल का या- या सलग तीन शर्ती झाल्यात. मग आता असं वाटते का कधी नवीन खरेदी वगैरे आता पुढं करायची काय?
नवीन खरेदी आहे, चा चालू आहे. आपले जे मित्र आहेत निलेश डेरे, ते फोटोज वगैरे पाठवतात. आली चांगली एखादी वस्तू करू खरेदी.
मित्रांनो खूप दिवसातून आपण या मुलाखतीमध्ये आलो आणि फर्स्ट टाईम अशी मुलाखत आहे जी आपण घरी जाऊन घेतो. आणि आज आपण आलो खानाव गावात आणि थोडीशी आपल्यासमोर मंडळी आहे आणि त्यांची यात थोडी मुलाखत घेणार आहे आपण. दादा नमस्कार.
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 अं, मित्रांनो पाहू शकता सुंदर असा बैल, खूप सुंदर अशी फिटनेस आहे आणि चंद्रा बैल या बैलाचं नाव आहे. दादा आपला परिचय द्या, पहिलं नाव वगैरे सांगा.
माझं नाव आकाश बालराम ठोंबरे.
तुषार संतोष दिसले. अक्षय धवले.
बैलाचं नाव चंद्र्या.
चंद्र्या.
बैल आमचा श्री गणेश प्रसन्न राज गणेश दिसले खानाव, स्वर्गीय गणेश दादूशेठ दिसले खानाव पनवेल यांच्या नावाने पळतो.
ही गाडी या नावाने बोलते का? मित्रांनो पाहू शकता सुंदर असा बैल, म्हणजे आता नवीनच चेहरा समोर आणलाय आपण. दादा आज आपल्या बैलाने आपल्याला महाराष्ट्रभर ओळख दिली, काय सांगताय चंद्रेच्या कारकिर्दीबद्दल? कारण की आ- आजकाल अशी कमी बैल आहेत का जी जास्त वयात आणि जास्त ठिकाणी नाव करतात. काय सांगता चंद्राच्या कारकिर्दीबद्दल?
कारकिर्दीबद्दल बोलायचं झालं तर कमी आहे. बैल आत्ता या एक वर्षात म्हणजे या तीन महिन्यातच आता जो शर्यतींचा सीझन, बिनजोडचा सीझन डिसेंबरपासून चालू झाला, त्या सीझनपासून बैल उठला तो चांगला उठला.
हां,
म्हणजे आता कमी वेळेत बैलाने आमचं नाव जास्त कमवलं, बैलाचं नाव वर नेलं आणि आमचं पण नाव वरती नेलं.
नक्कीच नक्कीच. आता आपल्या दावणीला बैल किती आहेत
एकच बैल आहे सध्या.
सध्या? चंद्र्या.
हां.
काय नवीन खरेदी वगैरे कुठं?
खरेदी वगैरे तर काय विचार नाही, भविष्यात आली चांगली खरे वस्तू तर घेऊ, करू विचार.
ह्याची खरेदी कुठून चालते?
याची खरेदी जालन्यावरून.
जालन्यावरून.
आता बैल आपल्या बैलाचे बिनजोड किती झाले असतील
आता या सीझनला बिनजोड झाल्या एक पस्तीस ते चाळीसच्या दरम्यान बिनजोड झाल्या.
या सीझनला?
हा, या सीझनला या तीन ते चार महिन्यात.
आणि गेल्या सीझनला
गेल्या वर्षी पण भरपूर झाल्या. गेल्या वर्षी पण एक साठ सत्तर झाल्या असतील.
सात पासष्ट झाले.
सर्वात मोठी शर्यत कुठे झाली?
सर्वात मोठी शर्यत उसाटणे पाटीला आता बैलगाडा महोत्सव होता तेव्हा मुंबई कमिटीचे अध्यक्ष, आपल्या अखिल भारतीय संघटनेचे अध्यक्ष संदीपभाई माली भोपर यांची घरची गाडी होती, राणा आणि हरण्याची गाडी होती.
तर हां, राणा. म्हणजे मैत्रीपूर्ण शर्यत होती.
एकदम मैत्रीपूर्वक शर्यत झाली ती.
हां, आणि आपण या नादामध्ये कधीपासून आहात श- बैलगाडी क्षेत्रात?
बैलगाडी क्षेत्रात आता मी तर एक तीन वर्ष आले या बैलगाडी क्षेत्रात आलो आहे.
हां
पण बाबांचा नाद, आपल्या म्हणजे चंद्राचे मालक यांचा नाद जवळजवळ तीस वर्षापासूनचा नाद आहे.
हां, कसा काय नाद लागला काय सांगू शकता का?
हा नाद म्हणजे आता आपल्या गावात बैल बैल बोलायचे, आपल्या गावातले बैल आहेत, बाजूच्या गावात आपल्या चिंचवली पाटीला शर्यती व्हायच्या.
हं,
पण असं कधी बैलगाडा शर्यत ब बघायला कधी गेलो नाही. पण मध्ये जो बैलगाडा शर्यतीला असा ट्रेंड आला त्याच्यानंतर आपण पण जावं बैलगाडी शर्यत बघण्यासाठी.
हां.
मग एक कुठल्या अड्ड्यात जायचो. त्यानंतर मग एक ओढ लागली, ती मग जास्तच ओढ लागली. तेव्हा बाबांनी एक हा दोन वर्षापूर्वी ही खरेदी केली. मग त्या याच्यापासून मग ती आणखीनच ओढ लागली शर्यतींची.
चंद्र
संदीप भाई मालिनशी आपली शर्यत झाली तेव्हा पायऱ्या वगैरे कोण होता आपला आपल्या गाडीला?
आपल्या गाडीला लक्ष होता.
आपल्या गाडीला लक्षा बैल होता.
हा, खूप अशी बैल आहेत, कमी बैल आहेत की जी जास्त पायऱ्यांच्यात पळतात आणि आपला बैल असं आहे की जो कमी पायऱ्यांच्यात पळतो. बघावं तेव्हा म्हणजे असं लक्ष एम जी लक्ष अशी बर बरीच कमी बैलं असतात. काय सांगाल?
आपला बैल म्हणजे जास्त चर्चेत असणार म्हणजे जे टॉपचे पैरे आहेत त्यांच्यात बैल अजिबात पळालेला नाही.
हां.
बैल आपला आधीपासून घेतलाय त्या तेव्हापासूनच बैल जी गाडी लागल त्या बैलाबरोबरच बैल पळतो.
हं.
म्हणजे एक वीस पंचवीस शर्यती त्या बैलाबरोबरच पळणार. आता जेव्हा घेतला तेव्हा पण पक्षाबरोबर पळायचा. त्यानंतर आता एम जी लक्षाबरोबर मागच्या वर्षी पळाला. त्याच्यानंतर आता लक्षाबरोबर पळायचा. आपल्या बैलाला म्हणजे असा एक टॉपचा पैरा म्हणून नाही, पण बैल आपला जी गाडी लागते त्या गाडीबरोबरच बैल जो पायरा चांगला जुलतो त्याच्याबरोबरच बैल पळतो.
नक्कीच नक्कीच. किती रक्कमेची शर्यत होती संदीप भाई माले यांच्याशी?
ती संदीप बाईंचा नाव होता तेव्हा चार गोंड्यावर.
हां.
आपण ते त्यांना विचारून शर्यत केली. चाळीस चाळीस हजारावरती शर्यत झाली आणि बाहेरून पैसे लागलेले.
बाहेरून पैसे लागले का?
हो.
तुमच्या आवडतीची अशी शर्यत कोणती चंद्राची?
आवडती शर्यत त्याच्यानंतर खिडकालीला झाली. आता एक मागच्याच महिन्यात झाली. ती पण संदीप भाई मालींची शर्यत झाली.
ती पण का?
ती हां, ती आवडीची शर्यत.
म्हणजे म- पूर्ण शर्ती अशा मैत्रीपूर्ण होतात,
हां, एका महिन्यात आमचे भाईंबरोबर तीन शर्यती झाल्या.
म्हणजे चांगले संबंध आहेत.
हो.
तर मित्रांनो पाहू शकता एकाच अ, बैलगाडी मालकाशी या यांच्या त्या तीन शर्ती झाल्यात एका महिन्यामध्ये. अशी पहिला बैल असेल का या- या सलग तीन शर्ती झाल्यात. आणि दादा अ, नियोजन वगैरे कोण करतं
नियोजन स्वतः अक्षय, मी, बाबा विपुल साखरे आणि आमचे जे ग्रुपचे पोरं आहेत ते आम्ही सर्व मिळून नियोजन करतो.
चंद्राचं?
हो.
आणि एक शर्तीचं एक दिवशी अगोदरचं नियोजन कसं काय असतं? म्हणजे उद्या शर्तीनं आपला बैल न्यायचे तर आजचं नियोजन कसं असतं?
आजचं नियोजन म्हणजे जास्त विशेष काय नाही. बैल आपला व्यवस्थित आहे का, बैलाला काय कुठं दुखापत लागलाय का, काय बसून बैलाला काय पा पायाला वगैरे दुखापत झाले का, आपलं ते सर्व चेक करायचं. आणि जर न्यायचं असेल दुसऱ्या दिवशी टेम्पोची व्यवस्था, पोरांना सांगायचं का उद्या एवढ्या टायमाला जायचं आहे, असं नियोजन बस. बाकी काय जास्त नाही.
आणि आजकाल आजकाल पवनी देणं खूप गरजेचं आहे. आपल्या बैलाला पोहणी वगैरे किती दिवसातून देता म्हणजे तरी पण?
बैलाला पोहणी देतच नाही आपण.
पवन येतो ना.
बैल पाण्याला आपला
खरंच का?
नाही
घाबरतो.
पवनी देतच नाही,
नाही देत
नाही
कारण की आजकाल सगळं सर्व बैलांना पवनी देतात आणि आपल्या चंद्राला नाहीच देत.
नाही.
पवनी नाही त्याला. म्हणजे पवनीला नेलेला भरपूर वेळा, पण जसं पाणी बघेल ना बैल मागे येतो, पाण्यात उतरणारच नाही.
हां, म्हणजे न पवनी देता इतक्या बैल गुलालात आहे.
हो.
खरंच नक्कीच मित्रांनो कौतुक केलं पाहिजे या बैलाचं. आणि बघा ना, घाटावर येतं कधी बैल आपला?
घाटावर नेलेला ना, गटाला नेलेला आहे. दोन वेळा गटाला नेलेला आहे.
हां,
आपली घरची गाडी एम जी लक्ष आणि हा दोन वेळा गटपास झालेला आहे.
वरती गटपात झाले ते सेमीला मार खाल्ला का?
हो, दोन वेळा गट दोन वेळा गटपास झाला. दोन्ही वेळा दोन मैदानाला सेमीला मार खाल्ला. ती एक कुठेतरी मिस्टेक होते सुट्टी मेकर वगैरे, आपले खालचे सुट्टी मेकर आणि वरचे यांच्यात फरक असतो, त्याच्यामुळे तो गटाला मार खाल्ला, सेमीला मार खाल्लेला आहे दोन.
हां हां नक्कीच. मग येणाऱ्या काळात आणखीन पुढे बैल वरती जाताना दिसेल का घाटावर?
शंभर टक्के. आता एक महिन्यात फक्त आता किती एक वीस ते पंचवीस दिवस राहिलेत आपले बिनजोडचे, त्याच्यानंतर वरचा घाटावरचाच खेळ चालू होणार आहे.
हां
शंभर टक्के बैल वरती आपला गटाला पलताना दिसणार.
नक्कीच मित्रांनो, बघा चंद्र्या पण आपल्याला नक्कीच घाटावर दिसणार आहे. आणि दादा आपला बैल आम्हाला समजलं की बरेच दिवस बसून होता, कारण की आता आपल्या मुंबईमधल्या शर्ती बिंदूर जरा कमी झाल्यात, कारण की आता पावसाला आला वरती घाटावरती शर्ती चालू होतील आणि मग आपला बैल वरती जाणारच नक्कीच. मग का कशामुळे बसून ठेवलेला बैलाला?
बसून म्हणजे असं काय नाही, आता मागं आपल्या दोन शर्यती पडल्या आणि आता लग्न सराई पण म्हणजे लग्नांचं सीझन चालू आहे, हल्दी लग्न, त्याच्यामुळं एक दोन मैदानं बैल नेला नाही, बाकी काय नाही.
आपल्या बैला बैलाचा शरीर बांधा कसा आहे म्हणजे असा शरीराने
शरीर बांधायला बैल बघा ना कसा फिटनेसमध्ये एकदम मोठा बैल आहे. बैल आपला चारदाती बैल आहे, पण बैल वाटतंय का चारदाती, एकदम जुल्ल्यासारखा बैल वाटतंय.
चार दाते तुम नक्कीच.
बांधायला बैल मजबूत बांधायचा बैल आहे.
तुमच्याकडे किती वर्ष बैल पळतो या?
बैल दोन वर्ष झाले, दो आदात असताना घेतलेला आहे, आता चारदाती बैल आहे.
आणि कमी वयात बैल पळून तुमच्याकडे सुद्धा तर हा म्हणजे जास्त गुलाला ब बैल आहे, काय सांगता याच्याबद्दल?
हो, गुलाला म्हणजे आणला ना तेव्हापासूनच, जेव्हा आदात होता तेव्हापासूनच त्याला गुलालाची सवय लागली. आणि मध्ये जेव्हा जेव्हा घेतला त्याच्यानंतर जरा बॅट पॅचेस आलते, म्हणजे बैल सुट्टीला बाहेर जायचा अशी वेळ आलती का बैल घरात बैठी ठेवायची वेळ आलती, म्हणजे बैलाला पैरे नव्हते भेटत, एकदम असे पैरेच भेटत नव्हते, बैल तेव्हा घरातच ठेवायची वेळ आलती.
हां
मध्ये मध्ये तर असा विचार आलेला का बैल विकायला काढायचा असा विचार आलेला, पण त्याच्यानंतर बैलाने मागे फिरून बघित बैल असं पा रुटीनला लागला, त्याच्यानंतर बैल बाहेर जायचं नावच नाही.
बैल
फक्त बैलाची सुट्टी व्यवस्थित झाली ना का बैल गाडी मारणार आहे.
मग आता असं वाटतंय का कधी नवीन खरेदी वगैरे आता पुढं करायची काय?
नवीन खरेदी आहे चा चालू आहे. आपले जे मित्र आहेत निलेश ढेरे, ते फोटोज वगैरे पाठवतात. आली चांगली एखादी वस्तू करू खरेदी.
आणि याची खरेदी कुठून झाली ती?
याची खरेदी जालन्यावरून
जालन्यावरून.
जालन्यावर. किती रक्कमेला घेतलेला?
दोन पंच्याऐंशी.
तीन लाख रुपये.
कसं काही डिसिजन झालं घरच्यांचं वगैरे मित्रांचं?
बैला बैलाचा फोटो आला मोबाईलला, व्हॉट्सअपला बाबाला, बाबांनी फक्त फोटो बघितला आणि फोटोवरच बैलाची खरेदी केली.
तुमच्या अशी कायम लक्षात राहणारी चंद्राची शर्यत कोणती आहे जी कायम तुमच्या कायमस्वरूपी लक्षात राहणार, चंद्र्या असो किंवा नसो, काय कायम लक्षात राहणार शर्यत?
आज तीच खिडकालीला झालेली, म्हणजे संदीप बाईंची आमची गाडी झालेली, ती बाईंची बरोबर तीन वेळा गाडी झाली. उसाटण्याला आमची गाडी पडली, चिंचवली पाटीला गाडी सामना झाला, त्याच्यानंतर आता खिडकालीला गाडी मारली, ती ती आमची कायमस्वरूपी लक्षात राहील शर्यत.
आणि बाबांना नाद खूप आधीपासून आहे आणि तुम्हाला सुद्धा आधीपासून असेल, तर काय सांगता आधीच्या शर्यतीमध्ये आणि आताच्या शर्यतीमध्ये काय फरक आहे?
हो, आधीच्या शर्यती म्हणजे आधीच्या शर्यती व्हायच्या हंडा बादली यांच्यावर शर्यती व्हायच्या, कोंबडा बकरा.
हां
आणि आत्ताच्या शर्यती कसं, आता पैसा वाढला माणसांकडं, आता कोण एक गोंडा, दोन गोंडा, तीन गोंडे, चार गोंडे यांच्यावर खेळतो. वीस बादल्या, पंचवीस बादल्या. आधीच्या शर्यती लोक आधी जायची, एक दिवस आधी जायची शर्यतींना.
आणि आता जरा
आत्ताचा शर्यतींचा काल बदलला. आता मा- आज मैदान आहे तर लोक सकाळी जातात.
काळ बदलला. नक्कीच नक्कीच.
अ, एक बैलाच्या मागं वीस पंचवीस जणांचा ग्रुप असतो. आधी कसं व्हायचं, शर्यती लांब लांब व्हायच्या आधी त्या.
आणि वाहतूक सुविधा नव्हती त्यावेळेला.
हां,
हां, नक्कीच. दादा, आता आपल्याकडे कोणकोणती बैलं अशी होऊन गेली जी तुम्हाला लक्षात कायम लक्षात राहणारी आहे अशी?
आपला सागर झाला, बच्चा झाला, त्याच्यानंतर पोपट्या, लाल्या, संग्राम,
हम्म. संग्राम, सगळी मोठी मोठी बैलं होती.
मोठे मोठे झाले.
काय सांगता एखादी जरी आठवणीत राहणारी शर्यत त्यांची तेव्हाची?
सागर आणि बच्चा खिडकालीच्या अड्ड्यात एका सीझनला त्यांनी एका दोन महिन्यामध्ये चाळीस शर्ती केल्या होत्या.
कोणी?
किट सागर बच्चा.
सागर बच्चाने.
हां,
या सीझनला आपल्या चंद्र गाड्या किती झाल्या?
या सीझनला.
या सीझनला गाड्या झाल्या पस्तीस ते चाळीसच्या दरम्यान गाड्या झाल्या. त्यातल्या आपल्या विजय झाल्या गाड्या एक बत्तीस तेहतीस गाड्या विजय झाल्या. सात ते आठ गाड्यांना आपण मार खाल्ला.
तर दादा धन्यवाद, खूप सुंदर अशी मुलाखत दिली आणि टायमात टाईम काढून आम्हाला अशी मुलाखत दिली. धन्यवाद दादा.
हो, धन्यवाद. तुमचं पण खूप खूप आभार. तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या इथं आले त्यासाठी तुमचं खूप आभार.